नमस्कार. आज रात्री महाराष्ट्राला धोक्याचा इशारा. आज 16 ऑगस्ट 2025च्या रात्री आणि उद्या सकाळपर्यंत राज्यात पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळणार आहे. चला, थोडक्यात जाणून घेऊया आजच्या पावसाची माहिती. आज दिवसभरात राज्यभरात पावसाने जोरदार बॅटिंग केली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक भागांत सकाळपासूनच ढगाळ वातावरणासह पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. कोकणातील रत्नागिरी, रायगड आणि ठाणे येथे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळाला. मध्य महाराष्ट्रात पुणे, कोल्हापूर आणि सातारा येथे मध्यम ते जोरदार पाऊस झाला. तर विदर्भातील नागपूर, अमरावती आणि वर्धा येथे विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाचा पाऊस नोंदवला गेला. मराठवाड्यातील बीड आणि परभणी येथे जोरदार सरी कोसळल्या. काही ठिकाणी पावसामुळे नदी नाल्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली असून धरणांमधील पाणीसाठ्यातही चांगली भर पडली आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात निर्माण झालेली कमी दाबाची प्रणाली आणि अरबी समुद्रातील सक्रिय मान्सून प्रवाह यामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढला आहे. ही कमी दाबाची प्रणाली कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाला कारणीभूत ठरत आहे. याशिवाय पश्चिम घाटाच्या परिसरात ढगांचा जमाव आणि वाऱ्यांचा वेग यामुळे पावसाची तीव्रता वाढली आहे. हवामान खात्याने येत्या 24 तासांसाठी कोकण, मराठवाडा, विदर्भात आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत म्हणजे 17 ऑगस्ट 2025च्या सकाळपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम राहणार आहे. हवामान खात्याने मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरीसाठी रेड अलर्ट जारी केला आहे. याचा अर्थ या जिल्ह्यांत अतिमुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. पालघर आणि सिंधुदुर्ग येथेही जोरदार ते मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगली येथे मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि अमरावती येथे विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तर गोंदिया आणि भंडारा येथे हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि परभणी येथे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर लातूर आणि नांदेड येथे ढगाळ वातावरणासह जोरदार सरी पडण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे आणि जळगाव येथे हलक्या ते मध्यम पावसाची नोंद होऊ शकते. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या माहितीसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या.